एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये एक मराठी चित्रपट आला आणि त्याने मराठी सिनेसृष्टीला एका वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवलं. आजही आजही त्या चित्रपटाचं नाव प्रत्येकाच्या तोंडामध्ये आहे. म्हणजे एवढं आहे की कोणी जर कधी मराठीमधील टॉप मराठीमधील टॉप पाच चित्रपट सांगायचे सांगितले तर या चित्रपटाचं नाव शंभर टक्के येणार. बॉन्ड पेपरवर लिहून घ्या, शंभर टक्के या चित्रपटाचं नाव येणार. या चित्रपटाचं नाव आहे झपाटलेला. झपाटलेला हा चित्रपट अत्यंत चालला. या चित्रपटानं त्यावेळी सुद्धा भरपूर भरपूर प्रमाणात कमाई केली होती. अत्यंत हिट असा चित्रपट होता हा झपाटलेला. या चित्रपटातील प्रत्येक गोष्ट हिट ठरली. गाणं म्हणा, कथा म्हणा, तात्या विंचू म्हणा किंवा अभिनेते म्हणा, संपूर्ण एक प्रकारे अत्यंत हिट आणि अत्यंत कडक असा चित्रपट हा होता. आता या सिरीज बद्दलची पुढची नवीन माहिती समोर येते. झपाटलेला थ्री झपाटलेला थ्री लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. नवीन नवीन प्रयोग या चित्रपटामध्ये होण्याची शक्यता आहे. अर्थातच ए आयचा वापर पहिल्यांदा मराठी सिनेसृष्टीमध्ये होण्याची शक्यता आहे व तसेच व्ही एफ एक्स या चित्रपटामध्ये वापरण्यात येणार.